निशू, क्या हो रहा है?
अगं मोबाईल बघत आहे ग मी.
अगं मी काय म्हटलं, हे घे तुझे सातशे रुपये.
अगं सातशे रुपये कसे देऊन राहिली ग?
का?
सातशे रुपये कसे होते?
अगं त्या दिवशी सा साडेतीनशे घेतले होते, मग आज सकाळी साडेतीनशे घेतले पेट्रोल करिता, बरोबर?
हां हां हां.
किती झाले? साडेतीनशे साडेतीनशे सातशे झाले ना? हे घे सातशे मग.
अगं सातशे कसे झाले ग बाई? साडेतीनशे साडेतीनशे म्हणते, सहा हजार शंभर रुपये होते म्हणते.
हं. आई शपथ, हे कसं?
हे कसं हे कसं म्हणते तू? कशी ग तू उलटी? हे कसं म्हणते बघ.
अगं पण चुकीचं आहे ना. अगं पण साडेतीनशे साडेतीनशे.
हे बघ, हे हे साडेतीनशे आणि साडेतीनशे आणि हे शून्य आणि हे पाच आणि पाच दहा आणि तीन आणि तीन सहा, हे सहा हजार शंभर रुपये होते.
हां. हं.
तू सहा हजार शंभर रुपये घेतले ना, मला सातशे रुपये देते तू. पण हे कसं होईल असं?
अगं पण हे हे नाही, पण हे चुकीचं आहे माझं. एक हे बघ, शून्य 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 झाले, पाचम पाच दहा, तर दहाचा शून्य इथे येतो आणि वन वर लिहिला जातो ती, मग तीन तीन सहा आणि एक सात, सातशे होतात ते.
हां. नाही, हां. नाही, हे माझी टोटल बरोबर आहे.
तू चुकीची टोटल करत आहे.
अगं तू ना चुकीचे पैसे दिले मला, नेते तेवढे न देते एवढे तू.
अगं पण साडेतीनशे आणि साडेतीनशे सहाशेच होतात, सॉरी सातशे होतात.
तुझे पप्पाही नेते ना, तुझे पप्पाही नेते न ते तसेच देते न तुम्ही मला सगळे उल्लू बनवून देते. तुम्ही दोघं जण, तुम्ही माझ्याकडून आजच्या नंतर पैसे घ्या नाही बापा, मी सांगतो कधी.
अगं पण चुकीचं, तू टोटल चुकीची करताय. कुठल्या शाळेत शिकली मम्मी तू? चुकीची टोटल आहे ती.
अगं मी म बराबर करत आहे. तुझं डोकं तर जागेवर आहे की नाही?
अगं पण ते चुकीचं, चुकीची टोटल आहे निशू ती.
तू पैसे दिले एवढे तू आणि तू तुझे पप्पा बिलकुल आजच्या नंतर माझ्याकडून पैसे घ्यायचे नाही आणि घेतले तर चांगलं म्हणत नाही तुम्ही लोक.
हम्म. अगं पण मी, तू मला कॉन्व्हेंटमध्ये टाकलं होतं, तूच विचार कर माझी कशी टोटल चुकेल. सातशेच होतात, कोणाला पण तू विचार. आता उठव पप्पांना, विचारू त्यांना.
का उठवते पप्पांना? पप्पा पण उल्लू बनवते, तू पण उल्लू बनवते ना. पप्पाला उठवू का, पप्पाला उठवू का लावते तू. तुम्ही कसे?
अगं पण तू अशी कशी टोटल, तू तर लुटते मला, तू मला पण लुटते आणि तू तू मला पण लुटते, तू पप्पांना पण लुटते, तू तर आमच्या दोघांना पण लुटून टाकत आहे.
अगं तू तर खूप कॉन्व्हेंटमध्ये शिकली, सांगते मला. असं आहे का? लुटून कसे टाकत आहे तुम्ही? पैसे घेते साडेतीनशे साडेतीनशे म्हण घेतले म्हणते तर घ्या म्हणते आणि देते सहा हजार शंभर होते तर सातशे रुपये आणून देते तुम्ही मला.
अगं पण ते तेवढेच होतात सातशे, कोणालाही विचार. आता पप्पांना उठव, पप्पांना विचारते पप्पांना का तू.
अगं नाही, अगं ते पप्पांना बरं नाही आहे, काय उठवू नको तू. सहा हजार शंभर रुपये लवकर काढ.
हं. अगं पण हे सातशे रुपये घे यार, माझ्याकडे तू जास्त.
नाही, हे मला नाही, हे सहा हजार शंभर पाहिजे मला.
अगं पण सहा हजार शंभर होतच नाही तर तुला सहा शंभर देणार कुठून?
मला नाही माहिती, तू मला पैसे आणून दे. सहा हजार शंभर, शंभर पाहिजे, सहा हजार शंभर.
अगं पण ते चुकीचं आहे, तुझी टोटल चुकीची झाली आहे मम्मी, तू कोणालाही विचार.
तू ना पैसे घेताना विचार करायला पाहिजे होतं.
म्हणजे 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 एवढं व्याज लावते मम्मी तू.
मी पैसे हो, तेवढेच लागते. मी तुला पहिले सांगितलं होतं.
म्हणजे तू मानते ती टोटल चुकीची आहे, तू आम्हाला फसवतोय.
नाही, चुकी नाही आहे माझी, टोटल बरोबर आहे. तुम्ही तुम्ही हो ग, तुम्ही मला उल्लू बनवलं. हां, आणि तू न साडेतीनशे साडेतीनशे सातशे रुपये होते म्हणते, सहा हजार शंभर देत नाही.
कसं उल्लू बनवलं अगं पण?
एक तर नेते ते नेते आणि देत नाही तू पैसे.
अगं मम्मी पण
अगं पण तू उल्लू बनवायचे धंदे काऊन शिकली ग तू अशी?
अगं हे भगवान.
हं? हं?
अगं पण मम्मी मला सांग, जेवढे होतील तेवढेच मी तुला देईल ना.
मला तेवढं नाही माहीत, मला सहा हजार शंभर पाहिजे. तुझी सॅलरी येईल तर मला सहा हजार शंभर आणून देऊन दे तू.
अगं पण माझी सॅलरी सहा हजार शंभर नाही आहे, मी तुला कुठून सहा हजार शंभर देऊ?
नाही फोन पे कर. सॅलरी येईल तर सहा हजार शंभर दे. फोन पे कर, गुगल पे कर, काही कर आणि मला सहा हजार शंभर वापस कर.
हं.
त्याच्यानंतर तू घे या नको घेऊ आणि मला मागू पण नको आजच्या नंतर.
अगं पण मम्मी तू
तुलाही मी पैसे नाही देणार आणि तुझ्या पप्पालाही पैसे नाही देणार.
अगं मम्मी पण तू
तुमच्यापासून मी नमस्कार करणार, नमस्कार.
अगं पण तू अत्याचार करत आहे अशी आमच्यावर. सा तीनशे साडेतीनशे आणि साडेतीन.
अगं मी आहे अ- अत्याचार नाही करत. तुम्ही मला उल्लू बनवते आणि तुम्हीच उलटे पैसे नेते आणि तुम्हीच आम्हाला असं सांगते का गं तुम्ही?
आता कसं ग मम्मी, तू कुठल्या शाळेत शिकली, मला आता विचारच आला.
अगं तू कॉन्व्हेंट शिकली, त्याचं दिमाग मला नको देऊ. मी बरोबर शाळेत शिकली. तू आपलं दिमाग आपल्याकडे ठेव. माझे दिमाग माझे सहा हजार शंभर वापस देऊन दे. तुझ्या माझ्या कॉन्टॅक्ट खतम. बरोबर हे.
बापरे, आता मम्मी तर सहा हजार शंभरच पाहिजे म्हणते राव, कुठूनच आणावं. बापरे, अशी टोटल असते मम्मीची. साडेतीनशे आणि साडेतीनशे सहा हजार शंभर. साडेतीनशे घेताना.